महाराष्ट्र मंडळी, महाराष्ट्रातील सरकार स्थापन झालं आणि या सरकारमध्ये या ठिकाणी जेव्हा निकाल लागला त्या निकालापासून आजपर्यंत अनेक वेळा प्रश्न उपस्थित होऊ लागलेले आहेत. इतका मोठा जन समुदाय विरोधात असताना, एकही सर्वे महायुतीच्या बाजूने नसताना हा विजय कसा होऊ शकतो असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. ते राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेस असेल, शरद पवार असतील, इतकंच नव्हे तर बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी हायकोर्टापर्यंत लढण्याचं काम प्रकाश आंबेडकर हे करत आहेत की महाराष्ट्रातलं सरकार EVM घोटाळा करूनच आलेलं आहे. निवडणूक याद्यांचा घोळ, वाढलेलं मतदान नक्की गेलं कुठे आणि 6च्या नंतर केलेलं मतदान नक्की ठराविक लोकांनाच झालं कसं, याचीही तफावत आणि याचं समर्पित उत्तर या ठिकाणी मतदान घेणारी जी या ठिकाणी यंत्रणा आहे ती म्हणजेच निवडणूक आयोग यांनाही उत्तर देता आलेलं नाही. राहुल गांधी तर हात धुवूनच मागे लागलेले आहेत. इतके पुरावे देऊनसुद्धा त्यांच्याकडे शपथपत्र मागितलं जात आहे. मात्र यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे अशी शंका येऊ लागलेली असतानाच एक अचानक मोठी बातमी येते. निवडणूक जरी छोटी असली तरी निकाल अतिशय महत्त्वाचा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. हरलेला उमेदवार सुप्रीम कोर्टात विजयी होतो, मग त्यापूर्वीचे 3 वर्ष त्याची कशी वाया गेली हेच आपण या बातमीमधून जाणून घेऊया. मित्रांनो, हरियाणामध्ये पानिपत जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बुवाना म्हणून एक गाव आहे, ज्या ठिकाणी या ग्रामपंचायतीची निवडणूक झाली.
या निवडणुकीमध्ये कुलदीप सिंग यांना अगोदर विजयी घोषित करण्यात आले, मात्र EVM मध्ये घोटाळा आहे, मतमोजणी करत असताना गडबड झालेली आहे असं त्यांचे विरोधक जे पराभव झाले होते मोहित सिंग यांना असं वाटलं.
कुलदीप सिंग यांना विजय केलं तर मोहित सिंग यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र मोहितचा झालेला पराभव जिव्हारी लागला.
त्यांनी कोर्टात धाव घेतली, हायकोर्टात त्यांचा पराभव झाला, मात्र सुप्रीम कोर्टापर्यंत ते गेले.
EVM वरती त्यांनी शंका घेतली, हायकोर्टात त्यांचा पराभव झाला, म्हणजे त्यांच्या विरुद्ध निकाल लागला.
सुप्रीम कोर्टाने
मात्र सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत दत्ता आणि एम कोटेश्वर यांनी रेकॉर्ड आणि EVM machine मागवल्या. सुप्रीम कोर्टातच मॅजिस्ट्रेटच्या समोर सर्व मतदान पुन्हा मोजण्यात आलं, मशीनमधलं मतदान काउंट करण्यात आलं, रेकॉर्डवरचं काउंट करण्यात आलं. या मात्र प्रत्यक्षात विजय झालेला कुलदीप हा पराभूत होता आणि मोहित हा जो पराभूत होता तो या ठिकाणी विजय झाला आणि पुन्हा एकदा सरपंच पदाची धुरा त्यांच्याकडे देण्यात आली. सरपंचाची निवडणूक जरी छोटी वाटत असली तरी EVM केलेला घोटाळा हा इतर निवडणुकींमध्ये कसा होऊ शकत नाही किंवा अधिकारी संगनमत करून असं होऊ शकत नाही का, असे अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित झालेले आहेत. म्हणून महाराष्ट्रात असेल किंवा इतर ज्या ठिकाणी मतदान याद्यांचा घोटाळा, EVM मशीनवरती शंका या उपस्थित होत असताना हा निकाल आणि प्रत्यक्षात सुप्रीम कोर्टात खुललेली मशीन आणि रेकॉर्ड बघता हे शक्य आहे का असंच वाटू लागलेलं आहे.